धारणी शहरातील नामांकित व सांस्कृतिक परंपरेसाठी प्रसिद्ध असलेल्या राधाकृष्ण नगरात काल कोजागिरी पौर्णिमेचा जल्लोष साजरा करण्यात आला. चांदण्याच्या प्रकाशात दुधाचा सुगंध आणि आनंदाचा माहोल यामुळे संपूर्ण नगरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना केली, एकत्र येऊन दूध पिण्याचा कार्यक्रम केला आणि रात्री उशिरापर्यंत मनोरंजनाचे विविध उपक्रम रंगले.
धारणी शहरातील राधाकृष्ण नगर, जे शहरातील एक नामांकित व ऐक्याचे प्रतीक असलेले नगर म्हणून ओळखले जाते, येथे कोजागिरी पौर्णिमेचा पारंपरिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी 151 लिटर दूध एकत्र करून त्यात केशर, वेलदोडा, बदाम यांचा सुवासिक स्वाद मिसळविण्यात आला आणि ते संपूर्ण नगरवासियांना वाटप करण्यात आले. रात्री 12 वाजता शुभ मुहूर्तावर चंद्रदर्शनानंतर पूजा अर्चा पार पडली. कोजागिरीच्या या चांदण्यात सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमात महिलांनी आणि चिमुकल्यांनी संगीत खुर्ची, हास्य जोक्स, कविता सादरीकरण आणि गायन स्पर्धा अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमधून आपली कला सादर केली. हास्य विनोद आणि गप्पा टप्पातून वातावरण रंगले. राधाकृष्ण नगरातील सर्व नागरिकांनी एकजुटीने हा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करून समाजात ऐक्य, आनंद आणि संस्कृतीचे उत्तम उदाहरण घालून दिले.
कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त दुधाचा प्याला नव्हे, तर एकत्र येण्याचा, आनंद वाटण्याचा आणि चांदण्याखाली सुखाचा अनुभव घेण्याचा सण आहे. राधाकृष्ण नगरातील या उत्सवाने त्या परंपरेला नव्या ऊर्जेने उजाळा दिला आहे. धारणी शहरात या सणाने सामाजिक एकतेचा सुंदर संदेश दिला आहे.